ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण कुष्ठी अंगहीन ब्राह्मणाला कसे दिव्यदेही केले ही कथा ऐकूया. श्री गुरु गाणगापुरात असताना एक नरहरी नावाचा गार्गे गोत्राचा आपस्तंभ शाखेचा कुष्ठी ब्राह्मण गाणगापुरात आला. तो श्रीगुरूंना अनन्य भावे शरण येऊन म्हणाला, देवा, मी कुष्ठी अंगहीन आहे. मागच्या जन्मी अनेक पापे केली होती, त्याचे हे फळ आहे, हे मी जाणतो. नाना तीर्थे हिंडलो, व्रते केली, सर्व देवांच्या पूजा केल्या, पण माझी व्याधी काही गेली नाही. तू भक्तवत्सल करुणानिधी आहेस, म्हणून तुला आता शरण आलो आहे, माझ्यावर कृपा कर. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, तू पूर्वजन्मी खूप पापे केली होतीस हे खरे आहे. त्या पापांची निष्कृती होण्यासाठी मी तुला काही सांगितले तर ते तू श्रद्धेने करशील का? ब्राह्मण हो म्हणाला. एवढ्यात तिथे कोणीतरी चार वर्षांपासून वाळलेल्या औदुंबराची लाकडे सरपणासाठी घेऊन चाललं होतं. श्रीगुरूंनी शिष्यांना सांगून त्या ब्राह्म माणसाला बोलवलं आणि त्यातलं एक लाकूड त्या ब्राह्मणाला घ्यायला सांगितलं. संगमावर पूर्व दिशेला हे लाकूड पुरून ठेव आणि नंतर संगमात स्नान करून पिंपळाची पूजा कर आणि दोन दोन कळशा पाणी आणून या वाळलेल्या लाकडाला तीन वेळा मनोभावे अभिषेक कर. ज्या दिवशी या लाकडाला पाने फुटतील ते सजीव होईल, त्याचा औदुंबर वृक्ष होईल. त्या दिवशी तुझे पाप गेले असे समज. त्या दिवशी तुझे शरीर दिव्य होईल. श्रीगुरूंच्या बोलण्यावर विश्वास ठेवून ते लाकूड डोक्यावर घेऊन तो ब्राह्मण संगमावर आला. संगमेश्वरासमोर त्याने ते लाकूड रोवले. भक्तिभावाने उपवास करून रोज वारंवार दोन दोन कळशा पाणी आणून त्या वाळलेल्या लाकडाला तो घालू लागला. असे सात दिवस झाले. ते पाहून काही ब्राह्मण त्याला म्हणाले, अरे बाबा, श्रीगुरु कृपामूर्ती आहेत. तुझ्या पापाला निष्कृती नसेल म्हणून त्यांनी तुला हे वाळलेले लाकूड दिले. का उगाच कष्ट सहन करतोस? त्यांचे वाक्य ऐकून तो विप्र म्हणाला, श्रीगुरु सत्यसंकल्प आहेत, त्यांचे वाक्य खोटे होणार नाही. माझा प्राण गेला तरी चालेल, पण त्यांनी जसे सांगितले तसेच मी करणार. जेव्हा शिष्य श्रीगुरूंना त्या ब्राह्मणाबद्दल सांगू लागले तेव्हा श्रीगुरू म्हणाले, मनामध्ये जसा भाव असतो तसेच फळ मिळते.
त्यासाठी श्रीगुरूंनी स्कंदपुराणातली एका भिल्लाची कथा आपल्या शिष्यांना सांगितली. भिल्लाच्या भोळ्या भक्तीने प्रस साक्षात शिवशंकर त्या पतीपत्नीवर कसे प्रसन्न झाले हेही श्रीगुरूंनी त्या कथेतून सांगितले आणि श्रीगुरू अनुष्ठानाकरिता संगमावर निघून गेले. तिथे त्या ब्राह्मणाचे शुद्ध अंतःकरण पाहून त्याच्यावर श्रीगुरू प्रसन्न झाले आणि त्यांच्या हातात जो गंगाजळाने भरलेला कमंडलू होता तो त्यांनी स्वतःच्या हाताने त्या लाकडावर ओतला. तत्क्षणी त्या वाळलेल्या लाकडाला पालवी फुटली. त्या लाकडाचा औदुंबर वृक्ष झाला आणि तो ब्राह्मणही तात्काळ दिव्यदेही झाला. त्या ब्राह्मणाने साष्टांग नमस्कार करून श्रीगुरूंचे महास्तोत्र म्हटले आणि पुन्हा श्रीगुरूंच्या चरणावर माथा ठेवला. श्रीगुरूंनी त्याला उठवून आशीर्वाद दिला. कन्या, पुत्र, धन, गोधन अशी सर्व प्रकारची संपत्ती तुला मिळेल. तू आमचा प्रिय भक्त होशील. आजपासून तुझे नाव जोगेश्वर असे राहील. तुझ्या वंशात अनेक वेदसंपन्न ब्राह्मण जन्माला येतील असे म्हणून आपला अभयकर त्याच्या मस्तकावर ठेवला. श्रीगुरूंनी नंतर त्याला बायका मुलांना घेऊन गाणगापूरला येऊन गाणगापुरातच राहायला सांगितले. पुढे श्रीगुरू त्याला म्हणाले, तुला तीन मुले होतील. त्यातल्या एकाचे नाव योगी असे असेल. तो आमची खूप सेवा करेल. तसेच तुझे वंशज वंशज माझे दास होतील असे म्हणून आपला कृपाहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून श्रीगुरूंनी त्याला कृतार्थ केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.